सुरत बायपास रोड परिसरातील नागरिकांतर्फे रस्ता, गटार, पाणी यासह विविध समस्यांसंदर्भात मनपा प्रशासनाला निवेदन. धुळे शहरातील सुरत बायपास रोड प्रभाग क्रमांक 16, नवनाथ नगर, नगरेनगर, सोमेश्वर नगर, जनशिक्षण कॉलनी, वायुनगर आणि भीमसृष्टी परिसरातील नागरिकांनी रस्ता, गटार, पाणी यांसह विविध समस्यांवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. संविधान संरक्षण समितीचे हरिश्चंद्र लोंढे यांच्या नेतृत्वाखाली मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या परिसरात रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था असून पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साचल्यामुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. परिसरातील नागरिक मागील 8 ते 10 वर्षापासून महानगरपालिकेकडे नियमित मालमत्ता कर भरत आहेत, परंतु त्यांना आवश्यक नागरी सुविधा, रस्ते, गटार, पिण्याचे पाणी व पथदिवे मिळत नाहीत. नागरिकांनी रस्त्याचे डांबरीकरण आणि पाणीपुरवठा प्रकल्पाच्या कामाला गती देण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे.
हरिचंद्र लोंढे, सामाजिक कार्यकर्ता. माझ्यासोबत धुळे बायपास सुरत साक्री रस्ता जो टोलनाका आहे त्याच्या पलीकडचा प्रभाग क्रमांक 16 परिसरचे नवनाथ नगर, लगडे नगर, सोमेश्वर नगर, जलसिंचन कॉलनी असे हरिओम नगर, भीमसृष्टी असे जवळपास 700 ते 800 घरांचा परिसर आहे. हा परिसर धुळे शहर मतदारसंघात नसून ग्रामीणमध्ये आणि महानगरपालिका हद्दीमध्ये नगरसेवकला महानगरपालिका हद्दीत. या दुविधेमुळे या जवळजवळ 700 ते 800 घरांच्या परिसरांना नागरी सुविधा शून्य आहे. नगरपालिकेची परमिशन घेऊन, बेटरमेंट चार्ज घेऊन घरांचे बांधकाम केलेले आहेत. कर नियमित भरतात, पण इथं रस्ते, गटार, पाणी, वीज या अत्यावश्यक सेवा बिलकुलच नाहीत. या संदर्भात मागील महासभेमध्ये वेळोवेळी पाठपुरावा केला. अनेक अनुभैयापासून तर महासभेचे स्थायी समिती सभापतीपर्यंत सगळ्यांना भेटून पाठपुरावा केला, परंतु आमच्या समस्या काही सुटल्या नाहीत. म्हणून एप्रिल महिन्यामध्ये आम्ही जवळपास 70 लोकां, महिला पुरुषांनी माननीय आयुक्त अमिता दगडे पाटील साहेब, जे आता मुख्य प्रशासक, यांना आमच्या समस्या मांडल्या, तर त्यांनी आमच्या रस्ते आणि गटार या दोन समस्या मंजूर केल्या. अमृत योजनेमधून पाण्याची टाकी व पाईपलाईन मंजूर केलेली आहे. तसेच 79 लाख रुपयाचा डांबरी रस्ता नवनाथ हॉटेल तर नकाने तलावपर्यंत मंजूर केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत काम सुरू केलेलं नाही. आणि जर नगरपालिकेत परत महासभा स्थायी झाली, स्थापन झाली, तर परत आम्हाला असेच पुढचे 5 वर्ष जातील. म्हणून आम्ही माननीय आयुक्त मुख्य प्रशासक यांना विनंती करायला आलो की आम्हाला अत्यावश्यक नागरी सुविधा तरी द्या आणि जे झालेले कामं मंजूर आहे ते तात्काळ मंजूर करा. यासाठी या ठिकाणचे आम्ही शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, निवृत्त असे आम्ही या ठिकाणी माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यासाठी.